प्रचार व्हायला पाहिजे, पण त्याऐवजी वाटाघाटीमध्येच वेळ चाललाय. म्हणून म्हणलं हा फरक कसा वाटतो तुम्हाला?
मला फरक कसा वाटतो म्हणजे निवडणूक ही निवडणूक असते. निवडणुकीमध्ये आम्ही काय आज कामाला लागलेलो नसतो. उमेदवार कोणी असो, मला तर ती निवडणूक तशीच लढवायची होती जशी मी आत्ता लढवते. तर आम्ही सात आठ महिन्यापासून काम करतोय, असं नाही की आज कामाला लागलोय. तर निवडणुकीचा काळ नक्की लांबलाय, उन्हाळा खूप वाढणार आहे, तीव्रता जाणवणार आहे एप्रिल मेमध्ये, आणि त्यामुळं क-, कठीण असणार आहे. पाच वर्षात अजून ग्लोबल वॉर्मिंग वाढलेलं आहे.
महायुती म्हणलं तर भाजप जागा जवळपास घोषित झाल्या, म्हणजे जास्त जागा घोषित झाल्या. मग इतर जे दोन पक्ष त्यांच्या कमीच जागा आहेत, पण त्या अजून घोषित नाही. कुठेतरी भाजपने पुढे आघाडी घेतली, बाकीचे मित्र पक्ष मागे राहिले, तसं वाटतं का प्रचार?
याच्यावर भाषण मी करण्याची गरज नाही, ते त्यांची त्यांची स्वतःच्या निर्णय आहे पक्षाचा, त्याच्यावर मी भाष्य करणं योग्य नाही.
नगरमध्ये काय वाटतं आपल्याला यावेळेस काय कशी परिस्थिती राहील? नगरमध्ये दोन मतदारसंघ आहे, shirdi आहे आणि न-, नगर दक्षिण, दोन्ही मागच्या वेळेस, अ, भाजपकडे होते, भाजप शिवसेना युतीकडे होते.
मी आता त्याच्यावर प्री मॅच्युअर होईल काही बोलणं, निवडणूक एकदा रंगात आल्यावर सांगू शकेन.